नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सहा सप्टेंबरला गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, अनंत चतुर्दशी त्या दिवशी आहे. तर गणपती बाप्पांचं विधिवत नियमांनी आणि अगदी सोप्या पद्धतीने विसर्जन कसं करायचं, विसर्जन करताना एक मंत्र आपल्याला म्हणायचंच आहे. कारण बघा, आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्यांच्यामध्ये प्राण आणलेला आहे, तर विसर्जन पण नियमांनीच झालं पाहिजे, तरच आपल्याला या संपूर्ण दहा दिव-, दिवसाचं फळ मिळतं. आणि विसर्जनानंतर गणपती बाप्पांच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी, ज्या काही सर्व गोष्टी ठेवल्या होत्या त्याचं काय करायचं, विसर्जनाची योग्य नि-, अ, पद्धत काय आहे, नियम कुठले पाळायचे, पूजेतल्या सगळ्या वस्तूंचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, आपण गणपती बाप्पा जे बसवलेले आहे तर त्यांची आपण रोज पूजा करतोय, सकाळ संध्याकाळ आरती करतोय, तर विसर्जन हे पण नियमांनी झालं पाहिजे. कोणी दीड दिवसांचे बाप्पा बसवतं, कोणी पाच दिवस, कोणी सात दिवस, दहा दिवस, जितके दिवस बाप्पा बसवतात, पण विसर्जन जे आहे तर ते, अ, तुम्ही कधी पण करत असाल तर ते नियमांनीच केलं पाहिजे. अर्थातच दीड दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं असेल तर कोणी पाच, सात आणि दहा असे पण अ, दिवस गणपती बाप्पा बसवतात. तर आपण मूर्ती आणली, मू-, मूर्ती, अ, छान घरामध्ये सजावट केली, त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेला आहे. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आले, त्यांनी आपल्या घरातले सगळे सर्व सुख दुःख त्यांनी बघितलेलं आहे आणि सहा सप्टेंबरला आपल्याला त्यांच्या, अ, त्यांचं विसर्जन करायचं आहे. तर सगळ्यात पहिले विसर्जनाच्या वेळेस त्यांच्यातलं आपल्याला प्राण काढायचं असतं. तर बघा, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे सहा सप्टेंबरला, त्या दिवशी शनिवार आहे. तर विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी छान बाप्पांची रोज जशी दिवा अगरबत्ती लावून, अ, धूप दीप लावून आपण, अ, पूजा करतो, अ, आरती करतो, त्यानंतर जे काही, अ, प्रार्थना वगैरे करतो त्या सगळ्या करायच्या आहेत. प्रसाद गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद करा. या दिवशी शक्यतो पंचखाद्य केलं जातं, ते पण, अ, तुम्ही जर यूट्यूबला टाकलं की पंचखाद्य कसं बनवायचं त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. यासोबतच गणपती बाप्पांचे आवडते मोदक करायला विसरू नका. तर छान नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, बाप्पांची मोठ्याने छान सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे. घरामध्ये वातावरण अगदी छान ठेवायचं आहे आणि बाप्पांची आरती वगैरे झाल्यानंतर एकदा आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जे काही मनामध्ये आहे ते म्हणू शकतो की हे गणराया, तू विघ्नहर्ता विजय मिळव-, मिळवणार आहे, तू विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस, तर त्यामुळे तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजा विधी करताना माझ्याकडून अनवधानाने, चुकीने, काही नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर देवा मला क्षमा कर, त्यासाठी मी ही क्षमा प्रार्थना मागत आहे. मी अज्ञानाने तुझी जी पूजा केली कृपा करून ती मान्य करून घे, माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला माफ कर. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहचे, राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षता घ्यायची आहे, एक फूल टाकायचं आहे. मी स्क्रीनवर तुम्हाला मंत्र देते, तर तो मंत्र म्हणायचा आहे. हा गणपती विसर्जनाचा मंत्र आहे किंवा कुठली पण पूजा स-, शक्यतो आपण उत्तर पूजा करतो तर त्यावेळेस म्हटला जातो. व मंत्र आहे ओम यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकाम समृद्धयर्थम पुनरपि पुनरागमनायच. याचा अर्थ असा आहे, हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा विष्णू आहेत, ज्या या ठिकाणी त्यांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून ते हातामध्ये जे आपण अक्षता आणि फूल आहे तर ते तुम्हाला बाप्पांवर टाकायचे आहे. आणि अशा प्रकारे आपण बाप्पांमधला आता प्राण काढलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. आणि मग जागीच मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. आता बघा, ही सकाळी आपली आरती झाली, अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता तुम्ही डेकोरेशन वगैरे काढण्याची प्लीज घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हात लावायचा नाही, काही काढू नका. बऱ्याचशा स्त्रियांना आवरायची घाई असते, त्या काय करतात, चला अजून विसर्जनाला वेळ तोपर्यंत हे आवरून ठेवू ते आवरून ठेवू, असं बिलकुल करू नका. शक्यतो विसर्जन विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते डेकोरेशन वगैरे काढा काढा. कारण बघा आपल्याला किती त्या दिवशी म्हणजे कुठेतरी घरामध्ये एक कोणीतरी कमी झाल्यासारखं वाटत असतं. लहान मुलं तर खूप नाराज होऊन जातात. माझ्या मुलीचं पण तसंच आहे, ती दहा दिवस सतत बाप्पांच्या आजूबाजूला फिरत असते, बघत असते, बोलत असते. आणि दहा दिवसांनंतर जेव्हा विसर्जन होतं तेव्हा सगळेजण कुठेतरी थोडेसे नाराज झालेले असतात. म्हणून ती जागा अतिशय अगदी स्वच्छ लगेच हे करू नका. दुसऱ्या दिवशी पाहिजे तर तुम्ही सगळं आवरावरी करू शकता. ठीक आहे. आता बघा, हे झाल्यानंतर तुम्ही अक्षता वगैरे काढल्यानंतर आपण प्राण काढलेला आहे, मूर्ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हलवायची आहे. आणि मग विसर्जन करताना आपण जिथे विसर्जन करायला जाणार आहोत ती तिथे पण बाप्पांची एकदा तुम्हाला आरती करायची आहे. छान घंटी वगैरे वाजून आरती करायची आहे. आता बऱ्याचदा शाडू मातीच्या गणपती वगैरे ठीक आहे, कोणी घरी करतं, घरी विसर्जित करतं, तर छान पाण्याचा टब घ्या, त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकून त्यामध्ये तुम्ही विसर्जन करा करा शाडू मातीची गणप शाडू मातीचा गणपती. आणि ती माती नंतर कुंडांमध्ये तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही पी ओ पीची वगैरे घेतली असेल तर ती तुम्ही दान करू शकता. आता बघा मुलांना एवढं इको फ्रेंडली वगैरे गणपती कळत नाही, ते लहान असतात, हीच घ्यायची तीच घ्यायची म्हणून ते मागे लागतात. आमच्या घरात सुद्धा असंच आहे. आता मुलीने जी सिलेक्ट केली आहे ती पी ओ पीची आहे, तर मग अशा वेळेस आम्ही काय करतो, प्रत्येक शहरामध्ये काहीतरी तिथे सोय केलेली असते, कुंड बनवलेला असतो, त्यामध्ये छान पाकळ्या वगैरे टाकलेल्या असतात, गुलाल हळद कुंकू टाकलेलं असतं, त्यामध्ये ती मूर्ती जी आहे तीनदा पूर्ण पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि मग ती दान करायची आहे. आणि मग तिथे तुम्हाला माती पण मिळते, म्हणजे त्या जिथे तुम्ही विसर्जन केलं त्या ठिकाणाची थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. कळालं? तर आणि घरी आणल्यानंतर ती माती तुम्ही एक तर देव्हारात ठेवा किंवा एखादं पवित्र झाड जे असतं आपल्या इथे कुठलं असेल, वडाचं असेल, पिंपळाचं वगैरे असेल, त्या झाडाजवळ पण तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही देव्हारात ठेवा, चालेल. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आणि बघा या दिवशी पंचखाद्याचा नैवेद्य केला जातो. पंचखाद्यामध्ये खारीक, खोबरं, खसखस, खडी साखर आणि खवा. ख पासून ख शब्द ख अक्षरापासून सुरू होणारे पाच पदार्थ आहे, यांचं मिश्रण म्हणजे पंचखाद्य असतं. काही ठिकाणी त्यामध्ये किसमिस सुद्धा टाकले जातात आणि म्हणजे बघा थोडेफार प्रकार वेगवेगळे असतात, पण पंचखाद्याच्या नैवेद्याला जास्त महत्त्व आहे. नाही काही जमलं तुम्ही मोदक दाखवले, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवलं तरी पण चालतं. आणि बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत चिदोरी द्यायची असते, म्हणजे काही तुम्ही एक खाण्याचा पदार्थ, लाडू म्हणा, पेढे म्हणा, त्यांच्यासोबत बांधून द्यायचे असतात. आपण बघा कसं कोणी पाहुणे वगैरे आल्यावर त्यांना काहीतरी देतो, त्याप्रमाणे. आणि बघा आता बाप्पांच्या पूजेमध्ये ज्या काही वस्तू वापरल्या होत्या, निर्माल्य, पत्री वगैरे, ह्या सगळ्या निर्माल्याचे फुलं पानं या गोष्टी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे. व जे काही आपण धान्य वापरलेलं आहे कलशासाठी म्हणा किंवा गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ, गहू जे काही होते तर ते तुम्हाला पक्ष्यांना टाकायचे आहे. गणपती बाप्पांच्या कलशाचं इथे जे नारळ आहे ते तुम्हाला फोडून प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी खायचं आहे. कलशातलं पाणी घरामध्ये सगळ्या ठिकाणी शिंपडायचं आहे आणि कलशातलं पाणी नंतर एखाद्या तुळशी सोडून इतर कुठल्या पण झाडांना तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या वस्तूंचं ते सुपारी वगैरे जे आहे तर ते पण तुम्ही बघा, ते तुम्ही तसंच ठेवा, तुम्ही वापरू पण शकतात नंतर, किंवा ते तुम्ही पा पाण्यामध्ये विसर्जित केलं बाप्पांसोबत तरी पण चालेल. आता बघा हे झालं विसर्जनाचं की कसं काय करायचं. विसर्जनाच्या वेळेस काही छोटे नियम आहे, काही गोष्टी लक्षात ठेवायचे. विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पांचा चेहरा आपल्या दिशेला म्हणजे पाठ आणताना आपण कसं आपल्याकडे पाठ असते, समोर तोंड असतं. विसर्जनाच्या वेळेस बाप्पांचं आणि आपलं तोंड समोरासमोर असेल असं ठेवायचं आहे. आपल्याकडे तोंड करून बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. यानंतर विसर्जन पण शुभ मुहूर्तावरच करायचं आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी काळे कपडे वगैरे घालू नका. यानंतर पूजेमध्ये जे काही आपण सामान हळकुंड, सुपारी वगैरे आहे तर ते गणपती बाप्पांसोबत तुम्ही विसर्जित करू शकता. आणि बघा कुठेही कशाही प्रकारे बाप्पांचा अपमान होईल अशा ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती टाकून देऊ नका. काय होतं, त्यांचं अवयव वगैरे तुटतात आणि तो बाप्पांचा अपमान असतो. दहा दिवस एवढी आपण छान पूजा करायची आणि शेवटच्या दिवशी असं करायचं, असं अजिबात करू नका. एक वेळ तुम्ही पाण्यात तीनदा टाकून दान करा ते चालेल, पण असं बाप्पांचे काही हाल होतील असं अजिबात करू नका. आणि गणपतीचं विसर्जन व्यवस्थित करा, पूर्ण तीनदा ते पूर्णपणे त्यांचं बुडवा त्यांना आणि मग त्याच्यानंतर ते विसर्जन करायचे आहे. यानंतर गणपती मूर्तीचं विसर्जन अशा कुठल्या पण ठिकाणी करू नका जिथे कोणाचा पाय वगैरे लागेल. मूर्ती लहान असेल तर तुम्ही जसं मी सांगितलं शाडू मातीची वगैरे तुम्ही घरी पण करू शकतात आणि ती माती तुम्ही बघा झाडांना टाकू शकता. तर अशा व्यवस्थित पद्धतीने जेणेकरून बाप्पांचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आपल्याला जो काही प्रसाद आहे तो जवळपास जेवढे लोक असतील थोडेफार लोकांना आपल्याला वाटायचं आहे. म्हणजे थोडक्यात बाप्पांचं विसर्जन करताना कुठलाही त्यांचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहे, विघ्नहर्ता आहे. बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढतील. ज्या काही इच्छा आहे त्या आपल्याला नक्की पूर्ण होतील. तर बघा आणि जाताना आपल्याला म्हणायचं आहे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर अशा अगदी सोप्या नियमांचं पालन करून व्यवस्थित पद्धतीने बाप्पांचं विसर्जन करा. सांगितलेला मंत्र म्हणा. विसर्जनाची ही माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.